श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार येत आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग येत असल्यामुळं हा अत्यंत दुर्मिळ योग मानला जात आहे. तसे तर पुष्ययोग दर महिन्याला येत असतो, परंतु हे पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यामुळं याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. आणि सुख, वैभव आणि संपत्तीसाठी गुरुपुष्यामृत योग ज्या दिवशी आहे तर तेव्हा श्री भगवान हरी विष्णूंसोबत बृहस्पती देवाची देखील पूजा केली जाते. तसेच मार्गशीर्ष गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या दिवशी आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करत असतो आणि त्यामुळं आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णू आणि बृहस्पती देवांची पूजा आपण करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या मार्गशीर्ष गुरुवारी गुरुपुष्यामृत योग येत असल्यामुळं आपण या दिवशी सोनं चांदी खरेदी न करता किंवा लक्ष्मीपूजन जरी केलं नाही तरी देखील चालेल, परंतु लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, वर्षभर लक्ष्मी कृपेने आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट व्हावी, लक्ष्मी मातेच्या कृपेने वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची संपत्तीची कमतरता भासू नये यासाठीच आपल्याला या मार्गशीर्ष गुरुवारी हा अत्यंत दुर्मिळ योग येत असल्यामुळं एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. एक दहा रुपयाची वस्तू खरेदी करून आपल्याला घरी आणायची आहे, त्यामुळं आपल्यावरची सर्व विघ्न दारिद्र्य कायमचं दूर होणार आहे. आता ही कोणती वस्तू अशी आहे की ही वस्तू खरेदी करून आणल्यामुळं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होणार आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, व्रत केलं जातं. तसेच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावी यासाठी प्रार्थना देखील केली जाते. माता लक्ष्मीच्या या गुरुवारच्या व्रतासोबतच या महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग येत असल्यामुळं हा योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. तसेच या गुरुपुष्यामृत योगाला सर्व नक्षत्रांचा गुरु देखील मानलं जातं. या दिवशी कोणतंही जर आपण काम करायला गेलो, कार्य करायला गेलो तर त्यामध्ये आपल्याला सफलता प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा केली जाते. तसेच या गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म फार मोठे फळ देणारे असतात. जर आपणास नेहमी कुठल्याही कार्यामध्ये जर अपयश येत असेल किंवा जर अडचणी येत असतील, म्हणजेच नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा घरामध्ये कोणतंही काम असेल आणि त्यामध्ये सतत जर अडथळे येत असतील किंवा जर बंद झालेले एखादं काम असेल आणि ते पुन्हा जर आपल्याला सुरू करायचं असेल तर यासाठी गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत लाभदायक ठरू शकतो. तसेच गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे या शुभ मुहूर्तावरती सोनं चांदी खरेदी केली जाते किंवा नवीन घर खरेदी केलं जातं किंवा घराचं बांधकाम केलं जातं, वाहन खरेदी असे जी काही कार्य असतात शुभ कार्य तर ती केली जातात किंवा कोणतेही जर चांगल्या कामाची जर सुरुवात करायची असेल तर या शुभ योगावर केली जाते, जेणेकरून आपल्याला प्रत्येक कामात यश प्राप्ती होते. तर अशा प्रकारे आता आपण या गुरुपुष्यामृत योगाविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता आपल्याला जो हा उपाय करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि आपल्यावरची सर्व विघ्न दारिद्र्य दूर होण्यासाठी, तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर ते पाहूया आणि कोणती वस्तू खरेदी करायची आहे तर ते पाहूया. तर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरोघरी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं, माता लक्ष्मीची कथा वाचली जाते, आरती केली जाते, महिला उपवास करत असतात आणि अगदी मनोभावे माता लक्ष्मीची या दिवशी सेवा केली जाते. तर आपल्याला जो हा उपाय करायचा आहे, दहा रुपयाची वस्तू खरेदी करून घरी आणायची आहे. तर ही वस्तू तुम्ही गुरुवारच्या दिवशी खरेदी न करता तुम्हाला ही बुधवारच्या दिवशी खरेदी करायचं आहे. गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आहे, त्यामुळं लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आपल्याला आमंत्रित करायचं आहे. आपल्या घरातील लक्ष्मी घराच्या बाहेर जाऊ द्यायची नाही, यासाठी आपल्याला ही वस्तू जी आणायची आहे तर ही गुरुवारच्या दिवशी आपल्याला खरेदी करून घरी आणायची आहे. तर आता ही वस्तू म्हणजेच आपल्याला दहा रुपयाचे धने हे खरेदी करून घरी आणायचे आहेत. आता हे धने हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असे मानले जातात. तर असे हे धने आपण दहा रुपयाचे आणू शकता, पाच रुपयाचे आणू शकता किंवा जास्तीत आणले तरी देखील चालू शकतील, परंतु हे धने मुठभर होतील अशा प्रकारे आपल्याला आणायचे आहेत. दहा रुपयात अगदी मुठभर धने आपल्याला मिळू शकतील. तर हे धने आणत असताना आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्या घरी खरेदी करून आणायचे आहेत आणि आणल्यानंतर ह्या धन्याची जी पुडी असेल, पाकेट असेल तर ते आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. घरामध्ये इथं तिथं कुठेही ठेवायचं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी मातेच्या व्रताची मांडणी करत असाल तर आपल्याला ही व्रताची मांडणी करून घ्यायची आहे. ही मांडणी करत असताना आपल्याला सकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायची आहे, कारण ही लक्ष्मी माता आपल्या घरी आगमन करण्याची वेळ आहे. या वेळेमध्येच आपल्याला या व्रताची मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे हे मुठभर धने आणलेले आहेत, हे जे धने आहे तर हे एका वाटीमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत आणि ही जी वाटी आहे तर ही वाटी आपण ज्या ठिकाणी ही पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. आणि जरी तुम्ही हे गुरुवारचे व्रत करत नसाल, मांडणी जरी केली नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील हा उपाय करू शकता. तर तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा एखादी प्रतिमा असेल तर तर या प्रतिमेसमोर किंवा या मूर्तीसमोर आपल्याला ह्या वाटीमध्ये जे घेतलेले मुठभर धने आहेत तर हे ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दिवसभर हे धने तिथेच ठेवून द्यायचे आहेत. या धन्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. देवांची पूजा ज्याप्रमाणे आपण केलेली आहे, हळदी कुंकू अक्षदा फुले, तर हे सर्व या धन्यांना देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. ह्या धन्यांची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि हे धने आपल्याला दिवसभर या लक्ष्मी मातेसमोर जिथं व्रताची मांडणी केली असेल तर तिथं किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करत राहायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला दिवसभर आपल्याला प्रार्थना देखील करायची आहे. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, आपल्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्यावरची सर्व विघ्न, दारिद्र्य, दुःख दूर होण्यासाठी, तसेच आपल्या मुलांची, पतीची घर भरभराट होण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा कायम वावर राहण्यासाठी, घरावरती तिचा वरदहस्त राहण्यासाठी जी काही आपली इच्छा मनोकामना असेल तर या दिवशी आपण लक्ष्मी मातेजवळ बोलून दाखवत राहायचं आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या महामंत्राचा जप देखील करत राहायचं आहे. तुम्ही जर या दिवशी जर लक्ष्मी मातेची जर सेवा केली म्हणजेच या महामंत्राचा जप केला तर महालक्ष्मी माता आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. आणि यासाठीच आपल्याला दिवसभर माता लक्ष्मीच्या या महामंत्राचा जप करत राहायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला माता लक्ष्मीची पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे. या पूजेमध्ये आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचा देखील फोटो ठेवायचा आहे, त्यांची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण जे हे मुठभर धने ठेवले आहे तर याचा उपाय करायचा आहे. आता हे जे धने ठेवलेले आहेत तर हे धने आपल्याला ही आरती कहाणी वाचून झाल्यानंतर याचा उपाय करायचा आहे. तर देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे, ज्या ठिकाणी व्रताची मांडणी केली आहे तर त्या ठिकाणी बसायचं आहे. हे धने जे आहेत तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत, म्हणजे जे प्लेट असेल किंवा वाटी असेल तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. लक्ष्मी मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा लक्ष्मी प्राप्तीसाठी मी अगदी साधा सोपा पण अत्यंत प्रभावशाली उपाय करत आहे. माझ्या घराची हा उपाय केल्यामुळे भरभराट होऊ दे, माझ्या घरावरची ग सर्व विघ्न दूर होऊ दे, घरामध्ये दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ दे, माझ्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होऊ दे, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. असे जे काही आपल्या इच्छा मनोकामना असतील किंवा कोणती संकट असतील, अडचणी असतील तर ती सर्व या माता लक्ष्मीजवळ आणि भगवान श्री हरिविष्णूंजवळ आपल्याला बोलून दाखवायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे धने आहेत तर हे धने आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंवरून तीन वेळा उतरवायचे आहेत. ज्याप्रमाणे लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे उतरवायचे आहेत. हे उतरवत असताना आपल्याला माता लक्ष्मीच्या महामंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करत करत आपल्याला हे जे धने आहेत, ही प्लेट आहे तर ती माता लक्ष्मीवरून भगवान श्री हरी विष्णूंवरून आपल्याला ओवाळायचे आहे. म्हणजे ज्याप्रमाणे दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे. त्यानंतर ह्या प्लेटमधील धने हे अशा प्रकारे अभिमंत्रित करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ही प्लेट या भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. जर तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकम येत असेल तर ते पठण करायचं आहे, जर येत नसेल तर मोबाईलवरती लावायचं आहे किंवा श्री महा सुक्तमचं पठण करायचं आहे आणि ते देखील येत नसेल तर मोबाईलवर लावून याचा आपण श्रवण करायचं आहे. परंतु श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण किंवा श्रवण या दिवशी अवश्य करायचं आहे. त्यानंतर आता हे जे धने आहेत तर हे धने अभिमंत्रित झालेले आहेत.
आणि हे त्यानंतर हे जे धने आहे तर यातील चिमूटभर धने उचलून आपल्याला एका प्लेटमध्ये बाजूला ठेवायचं आहे आणि हे राहिलेले जे धने आहेत मुठभर तर त्याचे आपण अर्धे अर्धे दोन भाग करायचे आहेत. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, नवीन कापड असावं याची काळजी घ्यायची आहे आणि या कपड्यावरती आपल्याला हे धने ठेवायचे आहेत. हे जे कापड आहे तर ते जमिनीवर ठेवायचं नाही, एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये हे कापड ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे धने ठेवायचे आहेत आणि या धन्यामध्ये आपल्याला एक एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये दोन लवंगा ठेवायच्या आहेत. म्हणजे दोन्ही याच्यामध्ये दोन दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ह्या लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय प्रिय आहेत आणि त्यामुळे यामध्ये आपल्याला लवंगा ठेवायच्या आहेत आणि अशा या दोन पोटल्या आपल्याला बांधायच्या आहेत आणि या पोटल्या बांधून आपला ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचे पूजन केलेलं आहे तर तिथं ठेवायचं आहे. आता हे सर्व करत असताना आपल्याला माता लक्ष्मीच्या ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करत करतच या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर या ज्या दोन पोटल्या आहेत तर त्या पोटल्या आपण माता लक्ष्मीच्या चरणाजवळ पुन्हा एकदा ठेवून द्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर जे आपण चिमूटभर धने बाजूला काढलेले आहेत तर हे चिमूटभर धने घ्यायचे आहेत. भीमसेनी कापराच्या आपल्याला दोन वड्या घ्यायच्या आहेत, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन वेलच्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या भीमसेनी कापराच्या वड्या पेटवायच्या आहेत. त्याच्यामध्ये हे जे चिमूटभर धने घेतलेले आहेत तर ते धने आपल्याला या भीमसेनी कापरासोबत जाळायचे आहे. त्याचबरोबर याची जी धूप केलेली आहे तर ही संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायची आहे. कानानो कोपरा कोणताही कोपरा राहिला नाही पाहिजे अशा प्रकारे आपल्या संपूर्ण घरामध्ये हे फिरवायचं आहे आणि हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा उपाय आहे. हा जर उपाय केला तर तुमच्यावरती लक्ष्मी मातेची कृपा राहणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे फिरवून झाल्यानंतर या ज्या आपण लवंगा जाळलेल्या आहेत आणि याच्यामध्ये जे धने जाळलेले आहेत आणि भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे आणि लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. त्याचबरोबर आपण ही देवाची पूजा करत असताना आपल्याला या पूजेमध्ये देशी गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे आणि हा दिवा लावत असताना देखील या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायला विसरायचा नाही आणि अशा प्रकारे दिवा आपल्याला या लक्ष्मी व्रताची मांडणी केली आहे तर त्या ठिकाणी लावायचा आहे. जर व्रताची मांडणी केली नसेल तरी देखील तुम्हाला या गुरुवारच्या दिवशी तुमच्या देवघरासमोर आपल्याला अशा प्रकारचा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपला हा उपाय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पुन्हा एकदा देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. या ज्या दोन पोटल्या ठेवलेल्या आहेत यांची देखील विधिवत पूजा करायची आहे आणि त्यातील एक पोटली आपल्याला उचलायची आहे आणि ज्या ठिकाणी आपला पैसा, धन, संपत्ती ज्या ठिकाणी आपण ठेवत असू तर त्या ठिकाणी एक पोटली, कपाट असेल, तिजोरी असेल किंवा कोणतीही ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायची आहे. ठेवत असताना देखील आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे ही मी सेवा तुझी करत आहे माझ्या घरातील सुखसमृद्धीसाठी, माझ्या घराच्या भरभराटीसाठी, तर माझ्या घरामध्ये सुख येऊ दे, लक्ष्मीच्या पावलाने माझ्या घराची भरभराट होऊ दे. ज्या काही इच्छा मनोकामना असेल तर त्या सर्व बोलत ही जी पोटली आहे तर आपल्या तिजोरीत कपाटात ठेवायची आहे आणि दुसरी जी पोटली आहे तर ती आपल्या देवघरामध्येच आपल्याला ठेवायची आहे. आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी या पोटलीची आपल्याला पूजा करायची आहे. देवी मातेचं स्वरूप असलेल्या या पोटलीला जर आपण दररोज मनभावे नमस्कार केला, हिची जर पूजा केली तर लक्ष्मी माता आपल्यावर नक्की प्रसन्न होणार आहे. तर अशा प्रकारे हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी ज्या दिवशी गुरुपुष्यामृत योग येत आहे तर त्या दिवशी करायचा आहे. त्यामुळं आपल्यावरती माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि बृहस्पती देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. घरावरची सर्व संकट अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. यासाठीच आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.